शिर्डीलगत निमगाव शिवारात देशमुख चारीजवळील एका हॉटेलमध्ये रात्री उशिरा एक खळबळजनक घटना घडली असून भाविक म्हणून आलेल्या एका तरुणाचा हॉटेलच्या गच्चीवरून पडून मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. उपस्थितांनी दिलेल्या आणि मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिर्डीजवळील निमगाव हद्दीत हॉटेल सिमरन येथे बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शेंबा बुद्रुक येथील तीन ते चार तरुण मित्र शिर्डीत दर्शनासाठी आले असता त्यांनी सायंकाळी रूम घेतला आणि त्यानंतर ते दर्शनासाठी निघून गेले. दर्शनानंतर त्यांनी पार्टीचा बेत आखला असावा आणि रात्री उशिरा बाराच्या दरम्यान मद्यधुंद अवस्थेत आणखीन मद्य घेऊन ते सगळे हॉटेलला परतले. बाकीचे रूममध्ये गेले असावेत. मात्र त्यातील तेवीस वर्ष शुभम सुहास नारखेडे नामक तरुण थेट गच्चीवर पोहोचला आणि तेथून त्याचा तोल जाऊन हॉटेलच्या मागच्या बाजूला कोसळल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. सकाळी सर्वजण झोपेतून उठल्यानंतर मित्र कुठे दिसत नाही म्हणून शोध घेतला असता हॉटेलच्या मागच्या बाजूला मृत अवस्थेत दिसून आल्यानं इतर मित्रांची तारांबळ उडाली. त्यानंतर पोलिसांना फोन करून याबाबत माहिती दिली असता पोलीस तात्काळ घटनास्थळी हजर झाले आणि त्यांनी हॉटेल मालक, मॅनेजर, रूम बॉय आणि त्या भाविकांची चौकशी करत त्यांच्यात रात्री काही भांडण वगैरे झाले होते का याबाबत विचारपूस केली आणि रुग्णवाहिका बोलावत पुढील कारवाईसाठी रुग्णालयात पाठविले असून पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलीस करत आहेत. मात्र विशेष म्हणजे हे सर्व तरुण सधन कुटुंबातील दिसत असून त्यांनी येताना महिंद्रा कंपनीची एम एच अठ्ठावीस बी क्यू अठ्ठ्याण्णव नव्याण्णव क्रमांकाचे काळ्या रंगाचे अलिशान थार वाहन आणले असून त्यावर मागील बाजूस मालकाचं नाव व त्यावर हॉटेल जाधव आणि वाईन बार असं लिहिलेलं आढळून आलंय. मद्य विक्रीचा व्यवसाय असणाऱ्या तरुणांनी शिर्डीत येत भरमसाठ मद्य प्राशन करत आपल्या सहकाऱ्यांचा जीव गमावल्याने दारू विक्री करणारे दारू पित नाहीत हे वाक्य मात्र ह्या तरुणांनी खोटे ठरवल्याची उपस्थितांमध्ये चर्चा होती.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून.
आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.